पंधरा जूनपासून महाराष्ट्रातील हजारो शाळांचे वेळापत्रक बदलणार. महाराष्ट्रातील हजारो शाळांचे वेळापत्रक पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून बदलणार असून शिक्षण विभागाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बदलत्या हवामानामुळे आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी हा बदल होण्याची शक्यता आहे. नवीन वेळापत्रकानुसार काही शाळा सकाळी लवकर सुरू होतील, तर काही शाळा उशिरा सुरू होतील. उष्णतेपासून विद्यार्थ्यांचे संरक्षण व्हावे, येण्या जाण्याचा त्रास होऊ नये यासाठी हा बदल करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. प्रत्येक जिल्ह्याच्या हवामानानुसार वेळा ठरवल्या जातील, त्यामुळे वेगवेगळ्या भागातील शाळांचे वेळापत्रक वेगळे असू शकते. शाळांना लवकरच या संदर्भात अधिकृत माहिती दिली जाईल. शाळांनी नोटीस बोर्डवर नोटीस लावून पालकांशी संपर्क साधून वेळेची माहिती द्यावी. पंधरा जून नवीन वेळापत्रक लागू होणार आहे. सर्वांनी बदलासाठी तयार राहावे आणि आपापल्या शाळेकडून वेळेची माहिती घ्यावी. प्रतिनिधी दिव्या जाधवसह प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.